अ, नमस्कार. अ, आज आपण या अ, गावी आहो, आपण वालदूरला आलो आहो आणि हे जे आहे हे प्रत्यक्षदर्शी आहे धनराज पोले. हे दोन तास आता शेतात होते, यांच्या समोर दोन तास वाघ होता. आता नुकतेच शेतातून ते बाहेर आले आहे. वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी त्यांना अ, सोडून आणलेलं आहे. आता काय नेमकं झालं होतं आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. आता सध्या परिस्थिती अशी आहे की यांच्या गायीची शिकार त्या वाघानं केलेली आहे आणि ते गाय आता वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी तिथून बाहेर काढली आणि झाडाला बांधून ठेवली आहे ना. आजूबाजूला सर्व अधिकारी कर्मचारी अ, आपल्या बंदुकीच्या निशाण्यावरती वाघाला घेऊन थांबलेले आहे, वाघाची वाट बघत आहे. नेमकं का झालं होतं काकाजी, सांगा बरं पूर्ण.
आम्ही होतो जेवण करत बसल्यात, त्याचं जेवण केलं आणि ते पाखरं बोंबले म्हणून बाहेर निघून पाहिलं तर गाय लागली बोंबलायला आणि तो वाघ होता गाईच्या अंगावर, तर गाईनं धावत सोडलं आणि पळाली थोड्याशा दूर थोड्याशा दूर पळाली तर वाघही तिच्या संग पळाला आणि तिथं पकडली आणि बस तितकंच पुन्हा बोंबलीच नाही.
हां. हं. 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 बोंबललीच नाही काय?
हम्म. मारूनच टाकली.
तुम्ही किती वेळ होते तिथं बंड्यात?
बंड्यात आता अडीच अडीच घंटे.
काकू इकडे या. काकू तुम्ही किती वेळ होत्या? काकू तुम्ही होत्या का सोबत?
हो.
हो, आम्ही सोबतच होतो.
हा, तुमचं काय नाव?
प्रेमिला कोल्हे.
बरं, का परिस्थिती आहे? तुम्ही जेव्हा गेल्या तेव्हा का परिस्थिती होती तिथं?
मी
तुम्ही होत्या तेव्हा?
गाय आम्ही घरी इकडे बंड्यात आलो तेव्हा गाय होते तर बांधून होते. पाणी आला म्हणून आम्ही बंड्यात गेलो.
हा.
पाणी आला म्हणून बंड्यात गेलो, गंड होते तर बांधून दिले.
हं.
तर मग त्याच्यावर नंतर आम्ही जेवण गिन केलं आता, तर ते पाखरं बाहेर बोंबले म्हणून यायले वाटलं का सरप गिरप काहीतरी निघालं असं, पाखरं बोंबलते म्हणून आम्ही बाहेर निघून पाहिलं.
हं. हा. हा.
ढोळ्याच्या टिलमल्या वाजल्या तर याईनं लक्ष केलं, सुटलं का झालं म्हणून.
हं.
तर आम्ही एकदम गाय वाघालेच तिथं पाहिलं गाईच्या अंगावर.
हं. केवढा वाघ होता?
डगर कंबर भर आहे, चांगला डगर आहे,
गाय वाघ.
बापा बापा. मग तुम्ही मग तुम्ही का कस केलं?
डगर आहे वाघ.
मग तुम्ही का केलं?
आम्ही शेताला लावून दिलो.
मग आम्ही फाटक लावून दिलं,
हा.
बस अंदर
अंदरच राहिलो.
का ना तुम्हाला किती वेळ दिसला तो वाघ तरी
आम्हाला आम्ही चांगला दहा वीस मिनिट पाहिला त्याला.
वाघ
तिथं? आणि मग गाईले मारलं तेव्हा?
तिथून गाईले मारलं तर मग ते अंदरच गाय वाघ अंदरच झाले.
गाईने मारलं, इकडं गायनं वाघ आली
हा.
मग काही दिसला नाही, गाई नाही दिसली, मग वाघही नाही दिसला
तेव्हा आम्हाला काही नाही.
नंतर तुमचं काय नाव म्हटलं?
नंतर. प्रेमीला.